छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जिजाऊ शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा जो प्रकल्प या पनवेल तालुक्यावर लादला जातोय तो प्रकल्प चुकीच्या पद्धतीने लादला जातोय त्या प्रकल्पाचा गेली दहा वर्षे अभ्यास करत असताना प्रकल्पा सर्व प्रकल्पा त्या प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांचा हित न जोपासता ज्या धनिकांचा हित जोपासला जातो त्याचबरोबर सरकारी बाबूंचा हित जोपासला जातो आज जर आपण पाहिलं तर परिस्थिती तिथली अशी आहे की सर्वच्या सर्व विभाग हे करप्टेड विभाग आहेत आणि सगळ्या गोष्टींचं जर काय असेल तर सगळे पैसे घेतल्याशिवाय कोणतीही कामं करत नाही आणि अधिकाऱ्यांना मोठं बनवण्यासाठी हा प्रकल्प त्या ठिकाणी आणलेला आहे खरं तर चांगल्या जमिनींचा सुपिकता जमीन जी आहे आपली द दुबारपीक जमीन आहे त्या दुबारपीक जमिनीवरती टी पी एस करता येत नाही परंतु आ, ही टी पी एस त्यांनी मुद्दामून लाटलेली आहे आणि ही टी पी एस आम्हाला मान्य नाही म्हणून आम्ही आज या ठिकाणी करतो करतोय साजरा मार्च सत्तरला सडकोची स्थापना झाली पंच्याण्णव गावाच्या जमिनी घेऊन तिथे नवी मुंबई वर्णचं था काम झालं आज पंचावन्न वर्ष झालेली आहे आज नवी मुंबईमध्ये या विभागामध्ये दोन स्थानिक स्वराज्य संस्था आहे एक नवी मुंबई महानगरपालिका आणि पनवेल महानगरपालिका शिडकोचं काम संपलेलं आहे तो शिडकोचा भ्रष्ट कारभार आहे अब्जावधी रुपयाची उदय आणि भ्रष्टाचार चाललेला आहे शेतकऱ्याच्यावर अन्याय होतो आहे तेव्हा शिडकोचं मा, मर महामंडळ बरखास्त करावं नैना प्रकल्प भर बरखास्त करावा ही एक प्रमुख मागणी आहे त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून गावठाण विस्तार न झाल्या मोठी बांधकामं केलेली आहेत की काही अट न घालताना ती निमित्त करून लोकांना प्रॉपर्टी पाठ द्यावं ही एक मागणी आहे या आणि अन्य मागण्यांकरता आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत सिडकोचं काम आता संपवून शिडकोनी घाशा गुंडाळावा नैनाही गुंडाळावी आणि मुळामध्ये नैना प्रकल्पामध्ये आमचा शेतकरी हा बेरोजगार होणार आहे शेती नष्ट होणार आहे अहवालामध्ये म्हटलेलं आहे की ही मल्टी क्रॉप जमीन आहे म्हणजे दुबार शेतीची जमीन आहे आमच्या सगळ्या भगिनी वगैरे तिथे दोनदा पिका घेतात आणि केवळ बिल्डिंग बांधून विकास होणार नाही